नमस्कार मी रंजना पाटील ठाणे डेली न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते आपल्या शहरातील ताज्या घडामोडी बातम्या बघण्यासाठी ठाणे डेली न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब जरूर करा सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर अंबरनाथ शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एम आय डी सी परिसरात चोरीच्या गुन्ह्यातील बारा आरोपींना त्यांना जेरबंद करून त्यांच्याकडून एकोणतीस लाख चौसष्ट हजार पाचशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आपण जाणून घेऊया या विषयावर सविस्तर माहिती उल्हासनगर परिमंडळ चारचे माननीय आयुक्त श्री सुधाकर पटारे यांच्याकडून शिवाजीनगर पोलिसांची उत्कृष्ट कामगिरी चला तर पाहू या ठाणे डेली न्यूज हमेशा एक पाऊल पुढे नॅशनल पॉवर ग्रीड च्या अंतर्गत मुंबई ऊर्जा लिमिटेड नावाची जी कंपनी आहे ती राष्ट्रीय पातळीवरचा महत्वाचा प्रोजेक्ट राबवत आहे त्यासाठी ट्रान्समिशन साठी जे काही लाईन्स जोडल्या जात आहेत त्याचे जा सबकॉन्ट्रॅक्टर आहेत सी इंटरनॅशनल लिमिटेड यांचं काम सुरू होतं सत्तावीस आणि अठ्ठावीसच्या रात्री त्यांच्या साईट वरून ज्या काही अल्युमिनियम वायर्स आहेत त्या साधारण पंचवीस लाखाच्या वायर्स चोरी गेल्याचं जंगलात अंथरलेल्या वायर्स चोरी गेल्याचं फिर्यात शिवाजीनगर पोलीस स्टेशनला दाखल झाली त्याप्रमाणे तात्काळ गुन्हा दाखल करण्यात येऊन तपास सुरू करण्यात आला शिवाजीनगर पोलीस स्टेशनची जे काही तपास पथक आहे यांनी विशेष कष्ट घेऊन गुप्त बातमी बातमीदार आणि त्याचप्रमाणे तांत्रिक तपास याच्या आधारे आतापर्यंत एकूण अकरा आरोपी अटक करण्यात आलेले आहेत त्यामध्ये प्रत्यक्ष चोरी करणारे त्याचे मास्टर माइंड त्याची वाहतूक करणारे आणि ते खरेदी करणारे असे अकरा आरोपी आहेत हा तपास अजूनही सुरूच आहे यामध्ये सर्वचे सर्व म्हणजे पंचवीस लाखाची अल्युमिनियम वायर जप्त करण्यात आलेली आहे त्याचप्रमाणे या गुन्ह्या वापरण्यात आलेले चार वाहन देखील जप्त करण्यात आले असा एकंदर एकंदर साधारण एकोणतीस लाख चौसष्ट हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे यामध्ये या, या संपूर्ण तपासामध्ये शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अशोक भगत त्यांचे सहकारी पोलीस निरीक्षक गुन्हे श्री तुकाराम पादीप त्याचप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शेळके पी एस आय शिराज शेख पोलीस हवालदार सैदाने पादीर पारधी वळवी राजगे पोलीस शिपाई शेख डोंगरे काकडे आणि चत्तार यांनी विशेष सहभाग नोंदवलाय या टीमने ही अत्यंत उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली आहे अशा प्रकारचे गुन्हे इतर पोलीस स्टेशनलाही काही दाखल आहेत त्यांचाही तपास अत्यंत बारकाईनं सुरू आहे या आणि यामध्ये अजूनही काही आरोपी निष्पन्न होणार आहेत आणि त्याविषयी बारकाईने तपास सुरू आहे मान्य पोलीस आयुक्त ठाणे शहर श्री आशुतोषजी डुंगरे साहेब सहपोलीस आयुक्त श्री ज्ञानेश्वरजी चव्हाण साहेब अप्पर पोलीस आयुक्त श्री दत्ताजी शिंदे साहेब यांनी या टीमचं विशेष कौतुक केलेलं आहे आणि त्यांना बक्षिसाही जाहीर केलेलं आहे या संपूर्ण तपासामध्ये दैनंदिन पातळीवर सहाय्यक पोलीस आयुक्त अंबरनाथ विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुरेशजी वराडे यांनी दैनंदिन पाठपुरावा घेतला आणि या टीम मध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत आणि त्यांच्या संपूर्ण टीमने केलेली आहे या तपासाचं महत्व हा राष्ट्रीय प्रोजेक्ट जास्तीत जास्त लवकर पूर्ण व्हावा आणि निर्वितपणे पूर्ण व्हावा यासाठी आहे त्यामुळे या, या संपूर्ण टीमचं मी देखील अभिनंदन करतो आणि त्यांना विशेष बक्षीस जाहीर करतो धन्यवाद